आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक अशी घोषणा केली जी फक्त बेरोजगार तरुणांसाठीच नाही, तर नोकरी करणाऱ्या आणि नोकरी शोधणाऱ्या दोघांसाठीही मोठी न्यूज ठरली आहे. होय मित्रांनो, मी बोलतोय पंतप्रधान विकसित भारत रोजगार या योजनेबद्दल. सध्या ही योजना सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनल्सवर सगळ्यात जास्त ट्रेंडिंग टॉपिक बनली आहे. या योजनेत पहिली नोकरी मिळालेल्या तरुणांना थेट पंधरा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत आणि नोकरी देणाऱ्या कंपन्यांनाही सरकारी प्रोत्साहन मिळणार आहे. पण हा पैसा नेमका कोणाला मिळणार, यामध्ये कोणत्या अटी आहेत आणि खरंच यात तुमचा फायदा होईल का, तर आज आपण संपूर्ण माहिती या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो Marathi Rojgar या यूट्यूब चॅनलमध्ये. ही योजना पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिन भाषणात जाहीर केली आहे. याचा उद्देश आहे देशातील तरुणांसाठी रोजगार निर्मिती वाढवणे आणि कंपन्यांना प्रोत्साहन देणे. यामध्ये एकूण निधी एक लाख कोटी रुपये आहे. याचा कालावधी आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस. याचं लक्ष्य म्हणजे तीन पॉईंट पाच कोटी रोजगार निर्मिती, ज्यात एक पॉईंट ब्याण्णव कोटींना पहिली नोकरी मिळेल. तर तरुणांना यामध्ये काय फायदे मिळणार आहेत? तर मित्रांनो, पहिल्यांदाच नोकरी मिळालेल्या पात्र युवकांना सरकारकडून पंधरा हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. ही रक्कम दोन हप्त्यांमध्ये दिली जाईल. यामध्ये सहा महिने नोकरी पूर्ण केल्यावर आणि आर्थिक साक्षरता प्रशिक्षण पूर्ण केल्यावर हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत थेट तुमच्या खात्यात टाकले जातील. यामध्ये आवश्यक अटी ई पी एफ ओ मध्ये नोंदणी, आधार लिंक बँक खाते आणि नोकरीचं सत्यापन. यामध्ये कंपन्यांना काय फायदे मिळणार आहेत? तर मित्रांनो, नवीन उमेदवारांना पहिल्यांदाच नोकरीवर घेणाऱ्या नियोक्त्यांना प्रति कर्मचारी तीन हजार रुपये प्रोत्साहन. मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात हा लाभ तिसऱ्या चौथ्या वर्षापर्यंत मिळू शकतो. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी खालील गोष्टी गरजेच्या आहेत. ई पी एफ ओ मध्ये नोंदणी, आधार लिंक बँक खाते, ऑफर लेटर आणि जॉईनिंग डेटचं प्रमाणपत्र आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन पोर्टल. हे पोर्टल आणखीन सुरू करण्यात आलेलं नाही. ही योजना का महत्त्वाची आहे? भारताचा बेरोजगारी दर गेल्या काही वर्षात सात ते आठ टक्केच्या आसपास आहे. अशा परिस्थितीत पहिली नोकरी मिळालेल्या तरुणांना आर्थिक आधार देणं आणि कंपन्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी थेट मदत करणं हा या योजनेचा उद्देश आहे. ही योजना औपचारिक रोजगार क्षेत्र मजबूत करेल, P F E S I C सारखे फायदे वाढवेल आणि खाजगी कंपन्यांमध्येही स्थिरता आणेल. यामध्ये महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या. ही योजना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुरू झाली आहे आणि योजना संपण्याचा कालावधी एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस आहे.
अटी जर पाळल्या नाहीत तर लाभ रद्द होऊ शकतो. चुकीची माहिती दिल्यास दोघांचाही लाभ रद्द केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना. एक अशी योजना जी योग्य रीतीने अंमलात आली तर लाखो तरुणांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? ही योजना खरंच बेरोजगारी कमी करेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.